विश्र्वतेज योगेश पवार. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने एका हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्याने अफजल खानाचा पुतळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवांनी झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. आजच्या शिवजयंती या पावन सोहळ्याचे माननीय अध्यक्ष मंचावरील मान्यवर पूज्य गुरुजन वर्ग येथे जमलेल्या माझ्या शिवभक्तांनो, ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत आतुरतेने वाट, तो मंगलमय शिवदिन आला आज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांच्या मनमनात, अशा शिवाजी महाराजांना वंदन करूनही करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. दैवत दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांच्या मनमनात, अशा शिवाजी महाराजांना वंदन करूनही करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक, जाणता राजा राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. नाव घेतात ज्यांचे अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती. शत्रू लढले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य त्या युग पुरुषाने महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभ्या सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे शिवछत्रपती. मित्रांनो, शिवाजी महाराज थोर पुरुष होते. दरवर्षी आपण त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. शिवाजी महाराज की जय असा त्यांचा नावाचा जय जयकार करतो. याचे कारण म्हणजे शिवाजी महाराजांनी केलेले महान कार्य. एकोणीस फेब्रुवारी सोळा एकोणीस फेब्रुवारी या सोनिया दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला. जळणाऱ्या मातीला, मरगळलेल्या मनाला हिंदवी स्वराज्याचे तेज देऊन गेला. आई जिजाऊ आई जिजाऊंच्या प्रेरणेतून आई जिजाऊंच्या प्रेरणेतून हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकारले असं म्हटले तर वावगे ठरू नये. थोर त्या जिजाऊ माता, त्यांची गाथा पारंपार. शिवरायांवर केले संस्कार, दिली हातात तलवार, शत्रूंचे झेलल्या वार, शत्रूंना करण्या ठार, हिंदवी स्वराज्य साकारण्यास शिवबांना केले तयार. शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहिले, प्रतिज्ञा घेतली. यामागे आई जिजाऊंची प्रेरणा होती. शिवरायांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना सन्मान होता, शेतकऱ्याला मान होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आपले राजे असल्याचा अभिमान होता. शिवरायांच्या काळातील दुष्काळ पडला होता, परंतु त्यांच्या स्वराज्यात एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केल्या नव्हती. याचं महत्वाचं कारण म्हणजे शिवछत्रपतींची शेतीविषयक धोरणं होती. शिवछत्रपतींच्या धोरणांचा अवलंब करणाऱ्या राज्यकर्त्यांनी छत्रपतींच्या धोरणांचा अवलंब करण्याची गरज निर्माण झाली आहे. आज आपण पाहतो की आजची परिस्थिती बदलत चालली आहे. शिवाजी महाराज, त्यांचे विचार, त्यांची धोरणे याचा आपल्याला विसर पडत चालला आहे. आज आपण पाहतो की आजची तरुण पिढी व्यसनाच्या आहारी चालली आहे. जगात संघर्ष करायला विसरले आहे, संघर्ष करायला विसरले आहे. मग मनाला प्रश्न पडतो की हा तोच महाराष्ट्र आहे का ज्याच्या कुशीत एक सूर्याचा किरण जन्माला आला होता?
ज्याने वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली शपथ घेतली आणि तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. मग मित्रांनो, विचार करावाच लागतो. जीवन जगायचे असेल तर प्रयत्न हा करावाच लागतो, संघर्ष हा करावाच लागतो. परंतु आजचा तरुण विसरला आहे प्रयत्न करायला, संघर्ष करायला आजचा तरुण विसरला आहे. जो प्रयत्न धगधगत्या छातीतून उभारणाऱ्या लावा घेऊन हर हर महादेव करत सह्याद्रीच्या कुशीपासून ते दिल्लीच्या तख्त्यापर्यंत घुमला होता, असा प्रयत्न करायला आजचा तरुण विसरला आहे. म्हणून खरंच वाटतं की सह्याद्रीच्या कुशीत रडतोय शिवछत्रपतींचा इतिहास. खरं तर आज गरज आहे शिवछत्रपतींच्या इतिहासाची, त्यांच्या कर्तृत्वाची. मित्रांनो, मी तुम्हाला प्रश्न विचारला की इंदिरा गांधी यांची हत्या कोणी केली, तर लगेच उत्तर मिळेल, इंदिरा गांधी यांची हत्या त्यांच्याच अंगरक्षकाने केली. शिवरायांच्या आरमारात बारा अंगरक्षक होते, त्यात काही मराठे होते, काही मुसलमान होते, काही धनगर होते. शिवरायांनी कधीच जातीभेद जातीभेद केला नाही. जीवाला जीव देणारे त्यांचे मावळे, सर्व जाती धर्मांच्या मावळ्यांना एकत्र घेऊन शिवाजी महाराज घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. पण आज आपल्याला वेगळीच परिस्थिती पाहायला मिळते. सर्वांनी आपापले झेंडे वाटून घेतले, झेंडे वाटून घेतले, नेते वाटून घेतले, राजे वाटून घेतले. खरंच मग मला वाटतं की खरंच सह्याद्रीच्या कुशीत रडतोय शिवछत्रपतींचा इतिहास. यह आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. यह आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला मुंबईच्या मोर्चेत अण्णाभाऊ साठे गरजले होते. आजही तितकेच सत्य आहे, कारण एकविसावे शतक आणि जे संकल्पात्मक चित्र दिसायला हवे होते ते चित्र दिसत नाही. आजही आपल्या समोर स्त्रीभ्रूण हत्या, भ्रष्टाचार, आर्थिक विषमता, स्त्री अत्याचार, जातीवाद, प्रांतवाद, दहशतवाद असे अनेक प्रश्न तोंडा वाचून उभे आहेत. म्हणून खरे शिवराय त्यांचा खरा इतिहास समजून घ्या, त्यांच्या विचारांचे अंगीकरण करा, त्यांचे विचार, त्यांची धोरणे समाजात रुजवण्याचा प्रयत्न करा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
जय. धन्यवाद विश्वतेज.